आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पोलीस दलात खळबळ, खंडणीचा गुन्हा दाखल. मालेगाव तालुका पोलीस स्टेशनच्या नेरकर पोलिसांनी वीस लाखांची मागणी करत केली तेरा लाखांच्या मालाची चोरी. मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव मुंबई आग्रा महामार्गावरील झोडगे गावाच्या शिवारात झोडगे बीट पोलीस अंमलदार हवालदार किशोर नेरकर व त्यांच्या गाडीच्या चालकाने पुणे येथून दिल्ली येथे माल पोहोचवण्यासाठी जाणाऱ्या गाडीला अडवून त्या गाडी चालकाकडे आधी वीस लाखाची व नंतर सात लाखाच्या खंडणीची मागणी करत खंडणी दिली नाही म्हणून या गाडीमधील एकतीस गोण्यातील भंगार माल व सात शिलाई मशीनसह एकूण तेरा लाखाच्या मालाची चोरी केल्याप्रकरणी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात हवालदार किशोर नेरकर व त्याच्या गाडी चालकावर मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आपल्या विरोधात गुन्हा दाखल झाल्याचे समजताच हवालदार किशोर नेरकर व त्याचा गाडी चालक असे दोघेही फरार झाले असून पोलीस दोघांचा शोध घेत आहे. दरम्यान या घटनेने पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. पुणे येथून दिल्ली येथे माल पोहोचवण्यासाठी पी पी मेटल व गोयल मेटल कंपनीने दोनशे एकोणसत्तर गोण्या भंगार माल व अकरा शिलाई मशीन पोहोचवण्यासाठी ट्रान्सपोर्ट मालक सागर पुरुषोत्तम अग्रवाल, राहणार कल्याणीनगर, पुणे यांच्या ट्रान्सपोर्टवर दिला होता. त्याप्रमाणे त्यांच्या ट्रान्सपोर्टची गाडी क्रमांक एच आर पंचावन्न ए एफ चौदा सहासष्ट इच्छेत भरून सुखविंदर हा चालक दिल्लीकडे जात असताना झोडगे बीट अंमलदार हवालदार किशोर नेरकर यांनी झोडगे शिवारात दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी साडे अकरा वाजेच्या सुमारास ही गाडी अडवली आणि या चालकाकडे आधी वीस लाख व नंतर सात लाखांच्या खंडणीची मागणी केली. मात्र खंडणी दिली नाही म्हणून हवालदार नेरकर व त्यांच्या गाडीच्या चालकाने या गाडीमधून एकतीस गोण्या भंगार व सात शिलाई मशीन असा मिळून तेरा लाखाच्या मालाची चोरी केली व हा ट्रक चालक दिल्ली येथे माल पोहोचवण्यासाठी गेला असता ही चोरी उघडकीस आली. तेव्हा ट्रक चालक सुखविंदर याने घडलेला प्रकार ट्रान्सपोर्ट मालक सागर पुरुषोत्तम अग्रवाल यांना सांगितल्यावर त्यांनी काल सोमवारी दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी मालेगाव तालुका पोलीस ठाण्याला येऊन हवालदार किशोर नेरकर व त्यांच्या गाडीच्या चालकाविरोधात फिर्याद दिली.
मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पस्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एसचे कलम तीनशे तीन ऑब्लिक दोन, तीनशे आठ ऑब्लिक दोन व तीनशे सोळा ऑब्लिक पाच कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, डीवायएसपी नितीन गणापुरे व पोलीस निरीक्षक घनश्याम बलप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक युवराज चव्हाण हे या गुन्ह्याचा तपास करीत आहेत. दरम्यान आपल्या विरोधात गुन्हा दाखल झाल्याचे समजताच हवालदार किशोर नेरकर व त्यांचा गाडी चालक हे फरार झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.
दिनांक अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी इसम नामे सागर पुरुषोत्तम अग्रवाल हे त्यांच्या ट्रान्सपोर्ट कंपनीचा स्क्रॅप आणि अ, शिलाई मशीन अ, स्क्रॅप असं स्क्रॅप पुण्यावरून अ, दिल्ली येथे घेऊन जात असताना मालेगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीत अ, कर्मचारी अ, पोलीस अंमलदार श्री नेरकर आणि त्यांचा एक चालक, नावगाव माहीत नाही, यांनी सदर ट्रक अडवून अ, सदर ट्रक अडवून सदर ट्रक अ, सोडण्याच्या बदल्यात सदर ट्रक चालक यांच्याकडे अ, ट्रक चालक आणि मालक यांच्याकडे वीस लाख रुपयाची खंडणी मागितली. सदर अ, ट्रक चालक मालक हे इतके खंडणी देऊ शकत नसल्याने अ, त्यांनी सदर अ, ट्रक सोडण्याकरिता किमान सात लाख रुपये तरी द्यावे तरीच आम्ही तरच आम्ही ट्रक सोडू अशा स्वरूपाची मागणी करून सदर अ, ट्रक मालक यांनी अ, खंडणी न दिल्याने सदर ट्रकमधून एकूण एकतीस गोण्या स्क्रॅप आणि सात शिलाई मशीन असा चौदाशे ऐंशी किलोग्रॅम वजनाचा स्क्रॅप काढून घेतलं आणि एकूण अ, तेरा लाख रुपये किमतीचा किमतीच्या मुद्देमालाचा अपहार केलेला आहे. म्हणून त्यांच्या विरोधात अ, मालेगाव तालुका पोलीस स्टेशन येथे भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे आठ दोन, तीनशे तीन दोन आणि तीनशे सोळा पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः करत आहोत. सदर आरोपी अ, सध्या फरार असून त्याला अटक करण्याची, त्याचा शोध घेऊन त्याला अटक करण्याची कारवाई करत आहोत.
किती पैशांचा स्क्रॅप आणि शिलाई मशीन किती पैशांचे म्हणजे चोरल्या गेलेले किंवा वसूल?
अ, एकूण अ, तेरा लाख रुपये किमतीचे चौदाशे ऐंशी किलोग्रॅम वजनाचं स्क्रॅप आणि सात शिलाई मशीन असं एकूण तेरा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल आहे.
आणि खंडणी मागण्याचं काय कारण असेल?
सदर अ, गाडी जी आहे, या गाडीची ओव्हरलोड गाडी आहे अशा स्वरूपाची त्यांना ही करून गाडीचं वजन करावं लागेल आणि ओव्हरलोड गाडी आहे असं सांगून त्यांच्याकडून खंडणी मागितली होती.